शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमाला भाजपा कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली, तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा वानोळा असल्याचं चित्र गंगापूर शहरात दिसलं. राजकारणाची हवा तापलेली आहे आणि आता विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा निवडणुकांकडे राजकीय पक्षांनी लक्ष वेधलं असताना गंगापूर शहरामध्ये हे चित्र दिसून आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांचा शिंदे गटाच्या शिवसेनेने गंगापूर शहरामध्ये नागरी सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या नागरी सत्कारात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा वानोळा असल्याचं चित्र गंगापूर शहरात बघायला मिळालं. उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे आणि यावेळी आमदार प्रशांत बंब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब पदार, शेषेराव जाधव, रामेश्वर मुंदडा, भाजपाचे तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदीप पाटील, मारुती खैरे, दीपक साळवे, गोपाल वर्मा, रज्जाक पठाण, कृष्णकांत व्यवहारे, राजेंद्र वाबळे, किशोर धनायत, प्रशांत मुळे, अतुल रासकर, संदीप बोजवारे, रामेश्वर पाटील आदींसह मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेचे वैजापूरचे साबेर खान उपस्थित होते, तर आमदार रमेश बोरनारे यांची अनुपस्थिती जाणवली. शिंदे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा वणवा दिसून आल्याने कार्यक्रमामध्ये चर्चांचा विषय ठरला आहे. Ibrahim Shaikh, MCN News, Gangapur.